कोल्हापुरातील पंचगंगा स्मशानभूमीत सुरू असलेल्या विविध कामांची आज प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी पाहणी केली. शेणी लाकडाच्या साठ्यावरील तक्रारी, रजिस्टरची तपासणी तसेच घाटावरील आकांक्षी शौचालयाच्या कामाला गती देण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. कोल्हापुरातील पंचगंगा स्मशानभूमीतील कामे तसंच शेणी व लाकडाच्या साठ्याबाबत गेल्या काही दिवसांपासून तक्रारी समोर येत होत्या. याच पार्श्वभूमीवर आज प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी स्मशानभूमी परिसराची प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान दान स्वरूपात आलेली शेणी, ठेकेदारामार्फत जमा होणारी शेणी तसेच उद्यान विभागातून स्मशानभूमीत दाखल होणारे लाकूड या सर्व नोंदींची त्यांनी तपशीलवार पाहणी केली. मागील सहा महिन्यांतील सर्व रेकॉर्ड तपासून पाहण्याच्या स्पष्ट सूचना प्रशासकांनी सहाय्यक आयुक्तांना दिल्या. यानंतर स्मशानभूमीच्या विस्ताराच्या कामाचाही आढावा घेत कामाला गती देण्याचे निर्देश देण्यात आले. स्मशानभूमीतील लाकूड आणि शेणीसाठी असलेले शेड कमकुवत झाल्याचे लक्षात आल्याने ते तातडीने दुरुस्त करण्याचे आदेश शहर अभियंत्यांना देण्यात आले. तसेच तेथील टॉयलेट दुरुस्त करण्यासाठी तातडीने एस्टिमेट तयार करण्याच्याही सूचना देण्यात आल्या. पाहणीनंतर प्रशासकांनी पंचगंगा घाटावरील नव्याने सुरू असलेल्या आकांक्षी शौचालयाच्या कामाची पाहणी केली. हे काम डिसेंबर अखेर पूर्ण करावे असा ठोस आदेश त्यांनी संबंधित कनिष्ठ अभियंत्यांना दिला. घाट परिसरातील बोटॅनिकल गार्डनमधील अपूर्ण कामेही तातडीनं पूर्ण करण्याबाबत शहर अभियंत्यांना निर्देश देण्यात आले. या संपूर्ण पाहणीवेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, कनिष्ठ अभियंता सागर शिंदे आणि आरोग्य निरीक्षक सुशांत कांबळे उपस्थित होते.